पळण्याकरिता शॉटगन घ्या, गती घ्या, वलवा तात्या गाड्या वलवा.
गाडी आली बघा, महत्वपूर्ण लढत चालू आहे. तिकडं नंदे, नंदे सोबत जॉईनर आहे, इकडं भारत आहे बघा.
आणि भारत सोबत सुंदर पोहतोय. ही बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पोहते बघा. सुंदर लढत. इकडे अशवलेकरांसोबत आंबेकर आहेत, तिकडे कर्जतकर.
कोण कुणाला कमी नाही.
लढत आहे, लढत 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 आणि अखेर लढत झाली. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. सरदार काटा कीर लढत पाहायला मिळाली. निकाल बघूया. निकाली पंच जातील आता तिसरा कॅमेराचा आधार घेतील. चला, आणि पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून सांगितलेला आहे. उजवी साईड विजय. धन्यवाद.
हा रवी पवार चला, शिरगावच्या देवाच्या गाडीवर चला.
सुंदर गाडी पाली बघा मैदानाच्या आतमध्ये. बिंजोरच्या गुलालाचे मानकरी मस्त टायगर ग्रुप कर्जा.